राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार अरुण लाड यांचे सुपुत्र शरद लाड यांनी आपल्या हातात कमळ घेतलंय. त्यांच्या भाजप प्रवेशामुळे पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय गणिते महाविकास आघाडीसाठी अडचणीची ठरणार आहेत. याचा मोठा फटका पुणे पदवीधर मतदारसंघात तर बसेलच, पण विश्वजीत कदमांसाठी पुढची विधानसभा निवडणूक देखील जड जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. पश्चिम महाराष्ट्रात सहकार, शिक्षण क्षेत्रात काँग्रेसचं नेटवर्क मजबूत आहे. स्वर्गीय पतंगराव कदमांनंतर या भागात विश्वजीत कदम यांनी आपली ताकद कायम ठेवली, पण शरद लाड यांच्या भाजप प्रवेशानंतर या मतदारसंघातील मतदार विभागला जाणार आहे. शरद लाड यांच्या स्थानिक लोकप्रियतेला भाजपच्या केंद्र आणि राज्यातील सत्तेची ताकद मिळाली तर ते पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या अभेद्य गडाला सुरुंग लावू शकतात. शरद लाडांच्या भाजप प्रवेशामागे भाजपची हीच मुख्य रणनीती आहे. आमदार विश्वजीत कदमांचे स्थानिक पातळीवर प्राबल्य आहे, पण त्यांच्या पुढे उभ्या राहिलेल्या नव्या राजकीय अग्निपरीक्षेसाठी त्यांना आपलं संघटन अधिकाधिक मजबूत करावं लागेल. नव्या डावपेचांची आखणी करून अधिकाधिक लोकाभिमुख व्हावे लागेल. शरद लाड यांच्या बलस्थानांवर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आजोबा क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांचा वारसा, वडील अरुण लाड यांची सहकार क्षेत्रातील मोठी ताकद, पुणे पदवीधर मतदारसंघात मोठी ताकद, ग्रामीण विकासात योगदान, मराठा समाजात मोठी लोकप्रियता, मतदारसंघात तरुणांचे मजबूत नेटवर्क. भाजपसाठी शरद लाड का आहेत महत्वाचे? भाजपचा कट्टर विरोधक असलेल्या पुरोगामी मतदारांपर्यंत पोहोचणे शक्य. पलूस कडेगाव हा काँग्रेसचा पारंपरिक गड ताब्यात घेण्याची तयारी. सहकार क्षेत्रात पाळेमुळे रोवणे शक्य. शरद लाड यांच्या माध्यमातून मराठा समाजापर्यंत पोहोचता येईल. शरद लाड यांच्या पक्षप्रवेशाने भाजपने पदवीधर निवडणुकीच्या दृष्टीने महाविकास आघाडीवर आपला पहिला निशाणा साधलाय. या एकाच निशाण्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबतच काँग्रेसही घायाळ झाली आहे. सांगली जिल्ह्यात उरल्या सुरल्या नेत्यांना घेऊन निकराचा संघर्ष करत कॉंग्रेस वाढवण्याची धडपड करणाऱ्या विश्वजीत कदमांना त्यांच्याच मतदारसंघात घेरण्याचे चक्रव्यूह भाजपनं आखलंय. महाविकास आघाडी हे चक्रव्यूह भेदणार का? त्यांची नवी रणनीती काय असेल? आगामी निवडणुकांमध्ये कळेलच.